Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. काल रात्री लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित देशमुख हे जेव्हा वासनगाव येथे गेले असता गावातील युवकांनी घोषणा देऊन नारेबाजी करून त्यांना परत पाठवलं, गावात येऊ दिलं नाही. एकंदरीत दिवसेंदिवस जरांगे पाटील हा फॅक्टर तापत चाललेला आहे. नेमकं पोलीस यंत्रणा किंवा जिल्हा प्रशासन हे रस्त्यात अडवू नका वगैरे म्हणत असले तरी अनकंट्रोल नाही, पण वातावरण मात्र असं आहे की तुम्हीच पहा आणि ऐका.
डॉन ए ए डान जाऊन दार उघडून येर बुलल्या. ए डान मनोज जरांगे अंगारे म्हणा एकदा जोरात तुमच्या भाषेत घोषणा. हा. ए जा रे त्या घोषणा दे. मनोज जरांगे अंगारे बापाचे भंडारा, मनोज जरांगे अंगारे बापाचे भंडारा आहे जा. ए त्या दारात दे घोषणा तू जाऊन जा. तुझा आवाज जरा बुलला हाय गावाला ऐकू जातं.
ए दे रे घोषणा तू. त्यांच्या इथे लोक येत नाही बाहेर, तुझे घोषणा म्हणून जरा अंगार हा. अमित देशमुख. हा आवाज ये ना.